जगद्गुरु तुकोबारायांचं साहित्य वैश्विक पातळीवर घेऊन जाणाऱ्या आपल्या या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर 71 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा सुद्धा अभंग हा मागील पॉडकास्ट प्रमाणे संतांच्या संगतीवर आधारलेला आहे आणि या संगतीबद्दल महाराज त्यांच्या अभंग क्रमांक 4102 मध्ये काय लिहितात ते पाहून लगेच आपण आजच्या या चर्चेला सुरुवात करूया. हा अभंग असा आहे: चित्ता मिळे त्याचा संग रुचिकर, क्षोभविता दूर तोची भले. ऐसी परंपरा आलीसे चालत, भल त्याची नीत त्यागावर. हो का पिता पुत्र बंधू कोणीतरी, विजाती संग्रही धरू नये. तुका म्हणे सत्य पाळावे वचन, अन्यथा आपण करू नये. चित्ता मिळे त्याचा संग रुचिकर. आपल्या चित्ताला, आपल्या मनाला ज्याचा संग, त्याची सोबत रुचिकर वाटते, आवडीची वाटते, त्याचा संग, त्याची सोबत आपण केली पाहिजे. महाराज या ठिकाणी आवडीचा संग म्हणजे satsang. मागील अभंगाप्रमाणे चांगल्या विचाराच्या व्यक्तीला, सद्गुणी व्यक्तीला सद्गुणाचीच संगत आवडते आणि म्हणून सद्गुणी व्यक्तीचाच संग आपण केला पाहिजे आणि तोच कसा असतो, रुचिकर असतो. या उलट सद्गुणी माणसाला जो क्षोभ देतो, जो त्रास देतो, त्रागा देतो, क्षोभविता दूर तोची भले. जो क्षोभ देतो त्याचा संग काय केला पाहिजे, टाळला पाहिजे. त्याला काय केलं पाहिजे, दूर ढकललं पाहिजे, जेणेकरून आपण काय होणार नाही, वाम मार्गाला लागणार नाही. आपल्याला जर सन्मार्गाला राहायचं असेल, आपल्याला योग्य मार्गाने जर जायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे, सत्संगाचा संग जो की आपल्याला अतिशय प्रिय असतो, हा संग आपण केला पाहिजे. महाराज पुढे सांगतात की ऐसी परंपरा आलीसे चालत, भलं त्याची नीत त्यागावर. अशी परंपरा आपली आली चालत आलेली आहे की त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की भलं त्याची, जे भलते सलते लोक आहेत, जे चुकीच्या मार्गाला घेऊन जाणारे लोक आहेत, जे आपल्याला न्यायापासून, जे आपल्याला भूतदयेपासून, जे आपल्याला मानवतेपासून दूर घेऊन जाणारे हे जे लोक आहेत, अशा भलत्या सलत्याची नीत सोबत आपण काय केली पाहिजे, त्यागली पाहिजे. मग हे भलते सलते कोणी का असेना, कोणीही असतील, हो का पिता पुत्र बंधू कोणीतरी, जरी आपले पिता असतील, पुत्र असतील, बंधू असतील, मित्र असतील, जे कोणी असेल ते असेल, विजाती संग्रही धरू नये आणि अशांचा संग्रह करू नये, अशा सोबत आपण राहू नये. अशा पद्धतीने महाराज आपण satsang केला पाहिजे असा आपल्याला उपदेश करतात. अगदी महाराजांचा उपदेश हा आपल्याला वेगवेगळ्या प्राचीन साहित्यामध्ये, वेगवेगळ्या संतांच्या शिकवणुकीमध्ये सुद्धा आपल्याला त्यांनी केलेला दिसून येतो. adi shankaraachaary यांनीही म्हटलेलं आहे की सत्संगत्वे निसंगत्वम, निसंगत्वे निर्मोहित्वम, निसंगत्वे रिपीट, सत्संगत्वे निसंगत्वम, निसंगत्वे निर्मोहित्वम. सत्संगातून आपण नित्संगी होतो, म्हणजे आपल्याला जो काही लोभ, आपल्या मनाला जो दाटलेला या षडरिपूंचा जो काही विळखा आहे, ह्या विळख्यातून आपली काय होते, मुक्तता होते. आणि जेव्हा आपली या निमुळक विळख्यातून मुक्तता होते तेव्हा निर्मोही होऊन जातो, या जगाचा, या मायेचा आपल्यावर कुठलाही परिणाम होत नाही, असं adi shankaraachaary यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि तेच महाराज या ठिकाणी सांगत आहेत की जरी पिता पुत्र बंधू कोणी असले तरीही विजाती संग्रह धरू नये, अशा लोकांची सोबत आपण करू नये. अशाच पद्धतीनं taitariya उपनिषदामध्ये सुद्धा मा विद्युत व्यसनी स्यात, म्हणजे विद्युत व्यसनी म्हणजे जे काही वाईट व्यसनाची लोक आहेत त्यांचा काय केला पाहिजे, त्याग केला पाहिजे, असं taitariya उपनिषदामध्ये सुद्धा सांगितलं आहे. फक्त भारतीय जीवन परंपरेतील संतांनीच सांगितले असं नाही, तर बायबलमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची वर्स आहे, अशाच पद्धतीची शिकवण आहे. त्यामध्ये लिहिलेलं आहे की walk with wise and become wise, walk with wise and become wise, for a companion of fools suffers harm. आणि मूर्खांच्या संगतीमुळे काय होतं, आपलं नुकसानच होतं. अशा पद्धतीनं बायबलची शिकवण आहे. संत कबीरदासही त्यांच्या दोह्यामध्ये म्हणतात की संगत कर साधू की दिन दिन बढे सुभाय, संगत कर दुष्टन की दिन दिन भारी गवाय. संगत साधूची कर, चांगल्या लोकांची कर, दिवसेंदिवस काय होईल, तुझा उत्कर्ष होईल. आणि दुष्ट लोकांची जर संगत केलीस तर दिवसेंदिवस काय होईल, तू खंगून जाशील, खचून जाशील. त्यामुळे नेहमी आपण काय केले पाहिजे, satsang केला पाहिजे, चांगल्या लोकांची संगत केली पाहिजे. हेच जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा त्यांच्या या अभंगातून आपल्याला सांगितलं आहे. प्रसिद्ध सूफी कवी rumi म्हणतात की त्यांचं हे मूळ विदेशी भाषेमध्ये असेल, त्याचं इंग्रजी भाषांतर असं आहे की don't sit with a sad soul, they will steal your light. एखाद्या दुष्ट, वाईट किंवा निराशावादी अशा आत्म्यासोबत, अशा व्यक्तीसोबत तू राहू नकोस, नाहीतर काय होईल, ते तुझा सुद्धा एनलाइटमेंट जे झालेला आहे, तुझा सुद्धा जागलेला जो प्रकाश आहे, हा प्रकाश सुद्धा काय करतील, नष्ट करतील. म्हणून rumi सुद्धा सांगतात की काय केलं पाहिजे, आपण satsang केला पाहिजे. प्रसिद्ध avvaiyar कवयित्री अथाचुडी यांचं एक तमिळमध्ये एक वाक्य आहे किंवा एक श्लोक म्हणा किंवा एक कवितेची ओळ आहे, त्यामध्ये त्या म्हणतात की ई वधू ई वधू विलक्कल, वाईट मार्ग टाळा. हेच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. अगदी shakespear सुद्धा त्याच्या ऑथेल्लोमध्ये सांगतो, I am not what I am. म्हणजे काय, मी जो आहे तो मी नाही. shakespear चं म्हणणं आहे की जो मी दिसतो आहे तो मी नाही, कारण मला अजून माझाच शोध घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की आपण काय केलं पाहिजे, satsang केला पाहिजे आणि वाईट व्यक्तीचा संगत आपण टाळली पाहिजे. हेच एवढ्या सगळ्या समाजधुरीणांनी, एवढ्या सगळ्या विचारवंतांनी सांगितलेलं आपल्याला दिसून येतं. issac Watts हे 17व्या शतकातील एक महान कवी होऊन गेले, विचारवंत होऊन गेले. त्यांनी बहुतांश या प्रार्थनांचं लेखन केलेलं आहे. ते एक धार्मिक संत होते आणि त्यांनी सुद्धा अगेन्स्ट evil company नावाची एक हायमनिक प्रार्थना लिहिलेली आहे. ही प्रार्थना आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणारी आहे आणि ही प्रार्थना ही जगद्गुरु तुकोबारायांच्या संदेशाशी मिळते जुळते आहे आणि त्यामुळेच आजच्या चर्चेला आपण ही कविता घेतलेली आहे. तर ही कविता काय आहे पहिल्यांदा पाहू आपण. Why should I join with those in play, in whom I have not delight, who curse and swear but never pray, who call ill names and fight? I hate to hear a wanton song, their words offend my ears. I should not dare defile my tongue with language such as theirs. Away from fools I will turn my eyes, nor with the scoffers go. I would be walking with the wise, the wiser I may grow. From one rude boy that used to mock, 10 learn the wicked jest. One sickly sheep infects the flock and poisons all the rest. अतिशय सुंदर आणि साधी सोपी ही प्रार्थना आहे. आणि काय लिहितात Isaac Watts, why should I join with those in play in whom I have no delight? मी त्यांच्यासोबत का खेळायला जाऊ ज्यांच्यासोबत खेळण्यामध्ये मला आनंद येत नाही. Who curse and swear but never pray, who will call ill names and fight. जे एकमेकाला शिव्या देतात, ओरडतात, भांडतात, कधीही प्रार्थना करत नाहीत, नम्रता त्यांच्याकडं नाही. Who call ill names and fight, आणि वाईट नावं घेऊन एकमेकाला शिव्या देतात, भांडणं करतात, मारामारी करतात, त्यांच्यासोबत मी कशाला जाऊ. I hate to hear the wanton song.
Their words offend my ears. आणि त्यांची जी वॉन्टन सॉन्ग आहे ही एकमेकाला अपमानित करणार त्यांचं जे गीत आहे, ह्याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, अशा पद्धतीचं असंस्कृत असं हे जे गीत आहे, यांचं जे गाणं आहे, हे जे त्यांचं असंस्कृत कार्य आहे, त्या कार्यामध्ये मी जाणार नाही, कारण त्यांच्या शब्दानं काय होतात, माझे इयर्स ऑफेंड, माझे इयर्स काय होतात, बाधित होत, माझे कान बाधित. I should not dare defile my tongue with language such as theirs. Away from fools I will turn my eyes, not with the scoffers go. आणि मग पुढे सांगतात की त्यांना बोलून त्यांच्यासोबत भांडायचं मग त्यांच्यासारखेच शब्द वापरावे लागतील. त्यांना बोलून माझ्या जिभेचा मी नुकसान करून घेणार नाही, माझी जीभ बाटवणार नाही, त्यांच्यासारखी भाषा मी वापरणार नाही. त्यामुळे अशा मूर्खांपासून काय करेन मी, माझे डोळे फिरवून बाजूला जाईन, मी त्यांच्यासोबत जाणार नाही. Not with the scoffers go, I would be walking with wise that wiser I may go. आणि अशा लोकांसोबत जाऊन माझं स्वतःचं डिग्रेडेशन करून घेण्यापेक्षा, स्वतःला मी खालच्या पातळीवर आणण्यापेक्षा मी काय करेन, एखाद्या शहाण्या माणसासोबत चालत जाईन, खेळण्यापेक्षा त्यासोबत चालत जाईन. आणि चांगल्या माणसासोबत, शहाण्या माणसासोबत जेव्हा मी चालत जाईन तेव्हा वायझर I may grow, माझ्यातला शहाणपणा, माझ्यातलं चांगुलपणा, माझ्यातलं ज्ञान काय होईल, वाढेल. अशा पद्धतीनं या ठिकाणी issac Watts सांगतात की कुसंगती करण्यापेक्षा, कुसंगतीमध्ये आनंद घेण्यापेक्षा, त्यांच्यासोबत खेळण्यापेक्षा सुसंगतीसोबत केवळ राहिलं तरी सुद्धा काय होईल, आपलं ज्ञान वाढेल, आपला शहाणपणा वाढेल. त्यामुळे मी स्वतःच्या सुधारणेसाठी, स्वतःच्या आत्मिक उन्नतीसाठी ह्या वाईट लोकांमध्ये जाण्यापेक्षा मी काय करेन, चांगल्या लोकांमध्ये जाईन. आणि अशा पद्धतीनं त्यांनी सुद्धा सुसंगतीचं, सत्संगाचं महत्व या ओळीमध्ये सांगितलं. शेवटी issac Watts एक दृष्टांत देतात. ते सांगतात की from one rude boy that's used to mock, 10 learn the wicked jest. एखाद्या उद्धट रूड बॉय पासून, एखाद्या उद्धट मुलापासून, त्याच्या मॉकरीपासून आपोआप त्याच्या अनुकरणातून काय होतं, आणखीन 10 लेकरं हे वाईटपणा शिकतात. आणि मग हा जो दुष्टपणाचा जो काही मार्ग आहे हा मार्ग काय होतो, वाढत जातो. एकापासून 10 लेकरं शिकतात आणि अशा पद्धतीनं हा दुष्टावा, हा वाईटपणा काय होतो, पसरत जातो. आणि या दृष्टांतामध्ये ते पुढे सांगतात की one sick sheep infects the flock. एक जर आजारी मेंढी असेल तर आजारी मेंढी काय करते, सगळ्या फ्लॉकला, सगळ्या कळपाला काय करते, आजारी पाडते. And poisons all the rest, आणि सगळ्यांना काय करते, दूषित करते, सगळ्यांमध्ये विषाची लागण करते. अशा पद्धतीनं संपूर्ण कळपच्या कळप काय होतो, बर्बाद होतो. त्यामुळे एकाही दुष्टाची संगत केली नाही पाहिजे. आणि हेच मार्गदर्शन जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या अभंगातून केलेलं आहे. त्यामध्ये सांगितलंय की होती पिता पुत्र कोणीही असतील, पिता पुत्र कोणीही असतील, असेही जर अशा कुसंगतीचे असतील, सद्विचारी नसतील, मानवतावादी नसतील, व्यसनी दुराचारी असतील, तर अशांची सोबत सुद्धा आपण काय केली पाहिजे, टाळली पाहिजे. तर महाराजांचा संदेश आणि issac Watts संदेश हा बहुतांश प्रमाणामध्ये अतिशय मिळता जुळता किंबहुना सारखाच आहे. आणि मग महाराजांना अशा या वैश्विक पातळीवरच्या साहित्यिकांशी चर्चा करून आपण त्यांचं जे काही दुर्लक्षित साहित्य आहे, दुर्लक्षित साहित्याचा कंगोरा, दुर्लक्षित साहित्याची बाजू आहे, ती आपण लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. या प्रयत्नाला साथ करा, लाईक, फॉलो, शेअर करा आणि आपला हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि मग थांबूया, भेटूया पुढच्या रविवारी. जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी, जय तुकोबाराय.